नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, चालती थोपटे-काकडे पण घरातील सुनेंचे वावडे अशा पद्धतीचं शीर्षक आपण आज या व्हिडिओला दिले आणि याच्या पाठीमागचं कारण म्हणजे दोन दिवसापासून जी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यातील जी काही लढाई आहे ही अतिशय टोकाची संघर्षाची होऊन बसली. आता इथं वेगवेगळ्या प्रकारचे वाद, वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका, वेगवेगळ्या प्रकारचे आधार. मग कधीतरी अजित पवारने असं म्हटलं असेल की पवार पाहून मत द्या, पवारांचा गड आहे, पवारच जिंकेल, पवार आडनाव पाहून मत द्या, बोललं असेल. आता यामध्ये त्यांनी असं कुठेही म्हटलं नाही की सुनेत्रा पवार ही बारामतीची आहे आणि सुप्रिया सुळे आता बारामतीच्या राहिल्या नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य अजितदादांनी कुठेही केलं नाही. पण याचाच काही भाग जे काही पत्रकारांनी म्हणा किंवा आपल्या पाळीव लोकांनी प्रश्न विचारल्यावर शरद पवारांनी काय म्हटले ते बघा.
बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं, लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्यात चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
तर आता शरद पवारांनी असं म्हटलंय की मूळचा पवार आणि बाहेरचा पवार. मग आता लोकांना माहिती आहे मूळचा पवार कोण, बाहेरचा पवार कोण. खरं तर शरद पवारांनी ही महिला विरोधी मानसिकता दाखवून दिली.
चाळीस वर्ष झालेत सुनेत्रा ताईंचा विवाह होऊन. आता तीस डिसेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये विदर्भातल्या पेर पाटलांच्या पाटलांची कन्या ही काठेवाडी बारामतीच्या पवारांची सून झाली. ज्या दिवशी सुनेत्राताईंचं लग्न अजितदादांबरोबर झालं त्या दिवशी ती पवारांची झाली. आता जवळजवळ एकोणचाळीस चाळीस वर्ष झाले तरी पण शरद पवार आजही सुनेत्रा ताईंना बाहेरची पवार म्हणून हिणकस वृत्तीने जे काही त्यांचा या राजकीय तिरस्कार करतात हा अतिशय निंदनीय आहे. खरं तर देशातल्या महिलांनी यावर विचार करायला पाहिजे. खरं तर आपण नेहमी व्यवहारातही असं म्हणतो की मुलगी ही परक्याचं धन असतं, कारण ज्या दिवशी ती लग्न करून सासरी जाते त्या दिवशी ती माहेरचं एक नातं तोडत असते आणि लग्न झाल्यावर तिचं त्या सासऱ्यांच्या घरचं एक नातं तयार होत असतं. त्यामुळं लग्न झाल्यावर जर महिला मूळची किंवा बाहेरची अशा पद्धतीच्या जर व्याख्या या शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते ज्यांनी देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये पन्नास साठ वर्ष घालवली असे लोक जर सुनांच्या बाबतीत लेकीबाळींच्या बाबतीत जर असा विचार करायला लागले, पायाजवळचा विचार अतिशय निंदनीय आहे. मग तुम्हाला राजकारणामध्ये अगदी दुश्मन तुमच्या चाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणातले दुश्मन थोपटे असतील, बारामतीचे अगदी काकडे असतील, आता तुम्हाला तुमच्या मुलीची शीट वाचवायची आहे, तुम्ही त्यांचं कधी तोंड पाहिलं नाही. ह्या थोपटेंना अगदी मुख्यमंत्री पदाचा मानसुद्धा मिळाला असता, पण केवळ शरद पवारांमुळं हे थोपटे कुटुंब मुख्यमंत्री झालं नाही. आणि या बारामतीमध्ये शरद पवारांच्या अगोदर हे काकडे परिवार राजकीय यांची इथं मजल होती किंवा काकडे परिवारांचा या बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये वचक होता. पण शरद पवारांनी हे काकडे कुटुंब हळूहळू राजकारणातून बाहेर काढलं आणि अक्षरशः त्यांची धुळदाण करून टाकली. आता अजित पवारांनी पाच वर्षापासून त्यांना जवळ केले, पण आजची परिस्थिती शरद पवारांची अशी आहे की शरद पवारांना दुश्मन चालतील पण आपली घरातली सून चालणार नाही अशी परिस्थिती. आता आपल्या मुलीला पंधरा वर्षापासून आपण खासदार केले, आपल्या मुलीला खासदार केलं नाही असं नाही, किंवा या बारामती लोकसभा मतदारसंघाने शरद पवारांवर कुठला अन्याय केलाय का, शरद पवारांच्या मुलीवर कुठला अन्याय केलाय का? मग जर जी सून आज चाळीस वर्ष झाले तिला लग्न होऊन आणि ती पवार कुटुंबाची फॅमिली मेंबर आहे आणि कधीतरी सुप्रियाताईंनी असं म्हटलं होतं दिवाळीमध्ये जेव्हा गोविंद बागेत सगळा परिवार दिवाळीला एकत्र व्हायचा तेव्हा मीडियाच्या काही पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर सुप्रियाताई पण हसत हसत असं बोलतात की आमच्या परिवारामध्ये सुना किंवा लेकी असा काही फरक नसतो, आम्ही सगळ्या एकच असतो. खरं तर सात आठ दहा दिवसापूर्वी सुप्रियाताईंनी असं म्हटलं होतं की अगदी सुनेत्रा वहिनी माझ्या आईसारख्या आहेत, मोठ्या वहिनी आहे, माझ्या माऊली आहे. पण केवळ मतदानासाठी किंवा निवडणुकीसाठी आता सुनेत्राताई बाहेरच्या झाल्यात आणि जी लग्न होऊन ज्या सुप्रियाताईंचं लग्न होऊन त्या सुळे झाल्यात त्या बाकी पवारच आहे आणि ज्या चाळीस वर्षापूर्वी पवार झाल्या त्या बाकी पवार नाही. अशा पद्धतीचं राजकारण आपण अक्षरशः महाराष्ट्रात पाहतोय आणि याला दुजोरा शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते. मग आता आपण यांच्या अनेक खेळ्या गुगल्या यांचे धडे आपण वारंवार लोकांना सांगत असतो. एक सीट आता यांच्या राष्ट्रवादीला या महाविकास आघाडीमध्ये किती किंमत आहे किती नाही, पण यांनी दहा जागा लढवायच्या ठरवल्या, त्यातली ही बारामतीची एक शीट वाचली तर नशीब समजायचं, अशी परिस्थिती शरद पवारांवर आहे. आणि ती वाचवण्यासाठी अतिशय धडपड शरद पवारांची सुरू आहे. अजून तर ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या आहे, पुढे अनेक गोष्टी कदाचित होतील, कदाचित शरद पवार सांगतील ही शेवटचीच माझी आता आशा आहे, मी आता पुढे पाच वर्षात तुमच्या पुढे निवडणुकीच्या प्रचाराला येईल नाही येईल, या सगळ्या गोष्टी शरद पवार कदाचित बोलू शकतात. कदाचित ते लोकांपुढे असं दाखवतील की मला घाम आलाय, मला चक्कर आली, भावनिक आव्हान करणार. कधी कधी सुप्रियाताई सुद्धा रडणार, शरद पवार लोकांपुढे रडणार. या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी व्हायच्या आहे. देशाचे हे नेते, कधीतरी भावी पंतप्रधान, आज एका जागेसाठी अक्षरशः लोकांच्या दारामध्ये भिंगरी लावून प्रचार करतात. ते दुश्मनाच्या दारात सुद्धा आता यांना जाण्याची वेळ आली. कधी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष यांनी थोपटे काकडेंचं तोंड पाहिलं नाही, आज त्यांचे दारं झिजवण्याची वेळ शरद पवारांवर आली. काय बिघडलं असतं? पंधरा वर्ष लेखी लेक खासदार राहिली, सुनेत्रा वहिनींना सुद्धा किंवा सुनेत्रा ताईंना सुद्धा खासदार म्हणून जर मान्यता दिली असती आणि सर्वानुमते म्हटलं असतं की जाऊ द्या सुनेत्रा वहिनींना होऊ द्या खासदार, काय बिघडलं असतं कोणाचं? पण आज बाकी लेकीसाठी शरद पवार सुनेत्राताईंना सांगतात की मूळचा पवार आणि घरचा पवार, अशी परिस्थिती आहे. देशाचे नेते आज एका लेकीचे नेते झाले, एका लेकीपुरते मर्यादित झाले. देशाचे नेते, देशाचे चाणक्य, तेल लावलेला पैलवान आता फक्त लेकीचा नेता उरलाय, एका शिटापुरता नेता उरलाय. बाकी आता यांना काही देणं घेणं नाही. या सगळ्या गोष्टी अतिशय महिलाच्या महिला ज्या सासरी येतात त्या सासरी आलेल्या महिलांनी सुद्धा, त्या देशातल्या महाराष्ट्रातल्या लेकी सुनांनी सुद्धा या शरद पवारांच्या विधानाचा समाचार घेतला पाहिजे की हे असं कसं म्हणू शकतात.
हा अन्याय आहे, हा सुनांचा अन्याय आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा विचारसुद्धा लोकांनी, महिलांनी केला पाहिजे. कारण महिला विरोधी मानसिकता शरद पवारांची अशी पहिल्यापासून आहेच आहे, पण लेकीसाठी, आपल्या प्रिय कन्येसाठी शरद पवार कुठल्या पातळीला जातील आणि किती लाचार होतील हे आता आपण सांगू शकत नाही. घरच्यांच्या बाबतीत असे तर बाहेरच्या महिलांच्या बाबतीत काय शरद पवार विचार करत असतील हा पण एक विचार आपल्या डोक्याला शिवून जातो. तेव्हा शरद पवारांचं राजकारण किती मर्यादित स्तरावर आले आणि किती संकुचित आहे, किती पायाजवळचे, हेच आपल्याला यातून स्पष्ट करायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.